डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव मराठवाडा विद्यापीठाला द्यावे म्हणून तब्बल 17 वर्ष संघर्ष करावा लागला. त्या संघर्षामध्ये अनेक जणांनी आपल्या प्राणांची आहुती दिली आणि मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव मिळालं. त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ एक कमान उभी करण्यात आली. त्याच प्रकारची कमान संजय नगर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणून उभारण्यात आली होती. ती कमान फक्त कमानच म्हणून उभी नव्हती केली, तर ती कमान एक शहीद सैनिकांचं प्रतीक म्हणून उभी करण्यात आली होती. आणि ती कमान एक कमानच नसून त्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव होतं. ती कमान नसून ती कमान एक संघर्ष करायला लावणारी ऊर्जा स्रोत होती. ती कमान आमच्या अस्मितेचे प्रतीक होते. ती कमान महानगरपालिकेने उभी केली होती. महानगरपालिकेने त्या कमानीची मार्किंग केले होते. तीच कमान पाडण्याचं महानगरपालिकेने काम केलेलं आहे. ही कमान पाडण्या अगोदर आंबेडकरी जनतेला विचारणं, तिथल्या स्थानिक पुढाऱ्यांना विचारणं हे महानगरपालिकेला का गरजेचं वाटलं नाही? का आंबेडकरी अस्मितेचं तुम्हाला काही वाटत नाही? का तुम्हाला यामधून दादागिरी दाखवायची आहे? आंबेडकरी जनतेच्या अस्मितेला ठेच पोहोचवणारी ही घटना आहे. या अस्मितेची दखल न घेणं या प्रकारची परिस्थिती त्या ठिकाणी उभी झालेली आहे. हा देश धर्मनिरपेक्ष देश आहे. प्रत्येकाला आपली आस्था जपण्याचे हक्क आहेत. सरकार ही जनतेच्या कल्याणासाठी आहे. पंतप्रधानपासून खासदार, आमदार हे जनतेने जनतेच्या सेवेसाठी निवडून दिलेले असतात. आज आमच्या अस्मितेचा प्रश्न उठतोय. ही कमान पाडणे म्हणजे आंबेडकरी जनतेच्या भावनात्मक त्याला ठेच पोहोचवणे आहे. ज्या महानगरपालिकेच्या अंतर्गत ही कमान उभी करण्यात आली होती, आज तीच महानगरपालिका बुलडोजर लावून ही कमान पाडण्याचं काम करत आहे. का यामधून तुम्हाला जातीवाद दाखवायचा आहे? अशी असणारी परिस्थिती या ठिकाणी आहे. पॅन्थरचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाऊ केदार त्या ठिकाणी त्या कमानीचा जॉब विचारण्यासाठी तेथील महानगरपालिकेला विचारत आहेत. कमान पाडण्याचा खुलासा तेथील महानगरपालिकेच्या आयुक्तांनी करावा किंवा या कमानीचे काय करायचे या प्रश्नाचे त्यांनी उत्तर द्यावं. या कमानीचे तुम्ही काय करणार आहात? नवीन बांधण्याचा तुमचा ठराव काय आहे? अशा प्रकारचे वक्तव्य त्या ठिकाणी पॅन्थरचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाऊ केदार यांनी केलं आहे. ही एक फक्त कमान नसून ही एक बलिदानाचे प्रतीक आहे. ही एक संघर्षाची कमान आहे. ही कमान म्हणजे एक 17 वर्षाचा संघर्ष आहे. या गोष्टीचं भान महानगरपालिकेनं का नाही घेतलं? आंबेडकरी जनतेच्या भावना का दुखवल्या? या गोष्टीचा खुलासा होणं अत्यंत गरजेचं आहे. महानगरपालिकेने, तिथल्या आमदारांनी, तिथल्या खासदारांनी ही गोष्ट लक्षात घेणं खूप गरजेचं आहे की ती एक साधी कमान नसून ती एक संघर्षाचं प्रतीक आहे आणि महानगरपालिकेच्या अंडरमध्ये ह्या कमानीचं काम होऊन तीच कमान महानगरपालिकेच्या अंडर खाली पाडली जाते. या गोष्टीला काय समजायचं? ही महाराष्ट्रभर एक चिंता विषय झालेला आहे.